नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. दुचाकी चोरी करणारे टोळी नाशिकमधून गजाआड, चार वाहने जप्त. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात तपास करत असताना जळगाव स्थानिक गुन्हे शाखेने पथकाने बाहेर जिल्ह्यातील एका अट्टल मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. या टोळीकडून चोरी केलेल्या दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार भगवान उर्फ लंगड्या सीताराम करगळ, राहणार सोनगाव, तालुका मालेगाव आणि हा त्याचे साथीदार आकाश गोविंद गायकवाड, राहणार जळगाव फाटा निफाड आणि दादू संजय सोनवणे, राहणार दरेगाव, तालुका मालेगाव यांच्यासोबत मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये सक्रिय आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून भगवान उर्फ लंगड्या याला जळगाव फाटा निफाड येथून ताब्यात घेतलं आहे. त्यानंतर त्याचे साथीदार आकाश गायकवाड याला सटाणा, तालुका सटाणा आणि दादू सोनवणे याला दरेगाव, तालुका मालेगाव येथून अटक करण्यात आली. पोलिसांनी या तीनही संशयित आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी चाळीसगाव शहर आणि तालुका भागातून तीन मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या गुन्ह्यांसाठी वापरलेली आणखीन एक दुचाकी मोटारसायकल देखील आरोपींकडून जप्त करण्यात आलेली आहे. भगवान उर्फ लंगड्या सीताराम करगळ याच्यावर यापूर्वी दरोडा, जबरी चोरी आणि चोरीचे एकूण तेरा गुन्हे रिपीट भगवान उर्फ लंगड्या सीताराम करगळ याच्यावर यापूर्वी दरोडा, जबरी चोरी आणि चोरीचे एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक डॉक्टर परमेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार मुरलीधर धनगर, पोलीस नाईक महेश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल भूषण शेलार, सागर पाटील, मिलिंद जाधव, दीपक चौधरी आणि पोलीस हवालदार भारत पाटील यांच्या पथकाने केली आहे. अटक केलेल्या संशयित आरोपींना पुढील कारवाईसाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.